नमस्कार, मी जान्हवी आणि स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आम्ही आज निघालो दापोली ट्रिपवर. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण दापोली तालुक्यातील दोन सुंदर अशी ठिकाणं पाहणार आहोत. तर आम्ही आता दाभोळ धोपावे या फेरीबोट मार्गे गुहागर तालुक्यातून दापोली तालुक्यात जाणार आहोत. दाभोळ येथेच वाशिष्ठी नदी येऊन सागराला मिळते. या जलमार्गामुळे हा प्रवास अधिक जलद आणि सुखकर वाटतो. दाभोळ येथेच स्वयंभू असे श्री चंडिका देवीचे सुंदर मंदिर देखील आहे, तर तेथे आपण पहिले जाणार आहोत. दाभोळ ते दापोली या मुख्य रस्त्यापासून एक किलोमीटर आतमध्ये आणि दाभोळ बंदरापासून सुमारे तीन ते चार किलोमीटर असलेल्या पठारावर श्री चंडिका देवी मंदिर हे स्वयंभू स्थान आहे. जांभ्या दगडात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये देवीची सुमारे तीन फूट उंचीची काळ्या पाषाणातील शेंदूर लावलेली मूर्ती आहे. देवीचे स्वयंभू स्थान असलेली ही गुहा पांडवकालीन आहे असे सांगितले जाते. पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी आपल्या दैवी शक्तीने ही गुहा निर्माण केली. या मंदिरात कोणत्याही स्वरूपात देणगी स्वीकारली जात नाही. गुहेमध्ये आत जाण्याचा दरवाजा उंचीने अतिशय लहान असून वाकूनच आत जावे लागते. हे गुहेचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याने मढवलेले आहे. गुहेत आत जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. आतमध्ये संपूर्ण अंधार असतो आणि दोन माणसं जातील एवढाच मार्ग आहे. गुहेमध्ये केवळ गोड्या तेलाचे नंदादीपच तेवत असतात. अन्य प्रकाश साधनांना येथे सक्त मनाई आहे. भिंतीचा आधार घेत पुढे गेल्यावर देवीसमोरील समईचा प्रकाश दिसतो आणि देवीच्या मंगलमय रूपाचे दर्शन घडते.
या अंधाऱ्या गुहेत येऊन देवीचे तेजोमय रूप पाहणे हा एक विलक्षण अनुभव असतो. या स्वयंभू स्थानामागची कथा अशी की गोसावी महंत जमनापुरी यांना देवीने स्वप्नात दृष्टांत दिला व गुहेचा मार्ग आणि गुहेच्या द्वारावरील शिळा हटवण्यास सांगितले. जमनापुरी यांनी त्यानुसार गुहा शोधली व शिळा हटवली. गुहेत त्यांना देवीची पाषाणी मूर्ती आढळली. या मूर्तीची विशेषता म्हणजे ही मूर्ती कमरेपर्यंतच आहे, म्हणजेच मूर्तीचे बाकी शरीर जमिनीखाली आहे. जमनापुरी यांनी देवीची पूजा अर्चा चालू केली. कालांतराने पूजा अर्चा बाळपुरी या विश्वस्तावर सोपवून त्यांनी मंदिराजवळच जिवंत समाधी घेतली. पुरी म्हणजे गोसावी दशनाम समाजातील. यांची उत्पत्ती शंकरापासून झालेली आहे असे म्हणतात. या समाजातील व्यक्ती मृत पावल्यानंतर त्यांच्या नामे शिवलिंग तयार केले जाते. या मंदिराबाहेरही चौथऱ्यावर बरीचशी शिवलिंग आहेत. तर तुम्हीही कधी दाभोळला आलात तर या विलक्षण मंदिराला नक्की भेट द्या. त्यानंतर आम्ही निघालो दापोलीच्या दिशेने आणि पोहोचलो बुरोंडी गावात असलेल्या परशुराम भूमी या ठिकाणी. ज्ञान, भक्ती, त्याग आणि सृजन यांचा साक्षात्कार म्हणजेच विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम. तपसाधना, शस्त्रविद्या आणि वेदधर्म यांचा आद्य संगम म्हणजे भगवान परशुराम. आपल्या युगातील अत्याचारी आणि समाजविघातक शक्तींचा नाश करून समाजाला सुखाचा मार्ग दाखवणारे चिरंजीव भगवान परशुराम. हजारो वर्षांपूर्वी अपरांतभूमीची निर्मिती करणारे आणि छत्रपती शिवरायांचे प्रेरणास्थान असलेले असे भगवान परशुराम. अशा भगवान परशुरामांचे मूर्तरूपात दर्शन घडावे आणि ते तरुण पिढीसाठीही प्रेरणादायी ठरावे या हेतूने पुण्यातील न्यू मॉडर्न ऑप्टिशियन्सचे मालक सौ अश्विनी आणि श्री अनिल गोविंद गानू यांनी परशुराम भूमी या प्रांगणाची निर्मिती केली. चाळीस फुटी व्यासाच्या अर्धगोल पृथ्वीवर एकवीस फूट उंची असलेली परशुरामांची ही भव्य मूर्ती उभी केलेली आहे. फेरोक्रीट पद्धतीने हा पृथ्वीचा अर्धगोल बांधला आहे. सोळा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी स्थानापन्न करण्यात आलेले परशुरामांचे हे भव्य शिल्प उत्तराभिमुख असून तामसतीर्थ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समुद्रकिनाऱ्याचे दर्शन येथून घडते. समुद्राच्या तेवढ्याच भागाचे पाणी तांबडे दिसते म्हणून त्याला तामसतीर्थ असे म्हटले जाते. सोलापूरचे मूर्तिकार श्री ज्ञानेश्वर शिवाजी गाजूल यांनी फायबर ग्लासमध्ये हे भव्य शिल्प वर्षभराच्या मेहनतीने केलेले आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.